संघर्ष तरुण मित्र मंडळ कुमठे येथील रामभक्तांनी श्री प्रभू रामचंद्र यांच्या जयघोषात रामप्रतिष्ठापना सोहळा मोठ्या उत्साहात साजरा केला. Jantarajya News चॅनलच्या माध्यमातून आज आपण कुमठे गावातील जंगम गल्ली येथे श्रीराम जन्मोत्सवाचा मोठा जल्लोष आपण पाहत आहात. येथील सर्व माता भगिनी आणि येथील नागरिक Jantarajya News चॅनलच्या माध्यमातून आपला उत्साह आपल्या मंचावर आपण सादर करत आहोत. तर येथे श्रीराम मंदिराच्या प्रतिमाचे पूजन इथे करत आहेत. तर येथील काय उत्साह आहे आपण येथील ट्रस्टी मल्लिकार्जुन होनराव यांच्याकडनं जाणून घेणार आहोत.
नमस्कार, मी मल्लीनाथ सुभाष होनराव. प्रथमतःच मी मुलाखत देत आहे जनसुराज्याशी, जनता राज्याशी. तर मला अगदी आज अत्यंत आनंद होत आहे की मी हा जल्लोष करत आहे आमच्या गल्लीमध्ये. तर जेणेकरून खूप वर्षापासूनचं आपलं हे पेंडिंग होतं विषय, ते अयोध्यामार्फत आपण हे जे अयोध्यामार्फत राम लल्लाचं जे प्रतिष्ठापना केलेलं आहे, तर हे अगदी आम्हाला एक रूपाने खूपच म्हणजे खूप आनंद होत आहे.
असा उत्साह दिवसेंदिवस वाढावा अशी तुमची इच्छा आहे का?
हो हो हो, अगदी अगदी उत्साह नेहमी नेहमी हे वाढ होत जावे यामध्ये आणि हो जाणार आहे, यात काही शंका नाही.
तुमच्या गल्लीतील लोकांचा उत्साह कसा आहे?
आमच्या गल्लीतील लहानांपासून अगदी मोठे वयस्कर माणसापर्यंत आम्हाला सगळ्यांचाच आशीर्वाद आहे तो, आणि सगळे यामध्ये बाजूच्या गल्लीचे लोक देखील यामध्ये सहभाग घेतात.
आज जो जल्लोष चालू झाला आहे त्याचे मुलींना डान्स वगैरे बसवले, त्याबद्दल थोडंसं तुम्ही बोला.
हो, मुली अगदी व्यवस्थित डान्स करतात आणि त्यांच्यासोबत म्हणलं तर सहकार्य खूप आहे सगळ्यांचं. अगदी व्यवस्थित डान्स करतात.
गल्लीतील महिलांचं सहकार्य कसं आहे?
हो, अगदी व्यवस्थित आहे. सगळे मिळून मिसळून आम्ही असं एन्जॉय करतो. धन्यवाद.
ओके. आत्ताच आपण बघितला Jantarajya News चॅनलच्या माध्यमातून गल्लीतील लोकांचा उत्साह किती अतोनात ओसंडून वाहत आहे. ए आई निंद्री पटकन ए सर.
स्थापनेनिमित्त सेवा करण्याची संधी आज या ठिकाणी माझ्या माता भगिनींनी, आपल्या तरुण मंडळातील मित्रांनी दिलेली आहे. जास्त वेळ काय घेणार नाही या ठिकाणी. माझ्या अंगी जे कला आहे गायनाची, एक दोन गीते मी या ठिकाणी सादर करून मी पुढील याला निघणार आहे. मला मला एवढा आनंद वाटतोय की आज प्रखर 500 वर्षाच्या लक्षात घ्या, एवढा जो संघर्ष आहे लक्षात घ्या, एवढा संघर्ष, अतोनात संघर्ष करून या ठिकाणी आज अयोध्येमध्ये प्रभू श्री रामाची प्राणप्रतिष्ठापना या ठिकाणी झालेली आहे. सबंध भारत देश जो आहे लक्षात घ्या, या ठिकाणी हा जो सण आहे, आज दिवाळी काय माहित नाही मला लक्षात घ्या, पण हा जो सण झालेला आहे लक्षात घ्या, हा उत्सव आहे ते दिवाळीपेक्षाही कमी नाही लक्षात घ्या. अतिशय मी आता मिरवणूक पाहिली लक्षात घ्या, एवढ्या छोट्याशा यामध्ये आता तुम्ही हा मोठा जो उत्सव आहे, खरंच कुठल्या देवताची तुलना करणार आहे, पण गणेश उत्सवापेक्षाही हा मोठा उत्सव मला आज या ठिकाणी जाणवला लक्षात घ्या. त्यामुळे या संघर्ष तरुण मंडळाचे मी शतशः आभारी मानतो आणि जास्त वेळ घेता एक दोन तीन गीतं मी सादर करतोय, त्याचा फक्त तरुणाने लाभ घ्यावा, बाकी काय नाही. धन्यवाद.
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल चित्रा एक्झिक्युटिव्ह.
अशाच नवनवीन अपडेटसाठी जनता राज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.